नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. दोन डोंगर किंवा नदी पार करण्यासाठी वापरण्यात येणारी आणि मोजक्या पर्यटन स्थळी असणारी झीप लाईन सफर साईबन कृषी पर्यटन केंद्रामध्ये सुरू करण्यात आली आहे. दोन डोंगर किंवा नदी पार करण्यासाठी वापरण्यात येणारी आणि मोजक्या पर्यटनस्थळी असणारी झीप लाईन सफर साईबन कृषी पर्यटन केंद्रामध्ये पर्यटकांसाठी खुली झाली आहे. साईबन कृषी पर्यटन स्थळ येथील या टेकडीवरून तलाव पार करण्यासाठी झीप लाईन बनवण्यात आली आहे. या झीप लाईनच्या साहाय्याने पर्यटक तलाव पार करून दुसऱ्या टोकाला असलेल्या किनाऱ्यावर पोहोचू शकतात. वेगाने हा प्रवास होत असून नैसर्गिक उतार या झीप लाईनला देण्यात आला आहे. सुमारे 500 किलो वजन पेलण्याची क्षमता या झीप लाईनमध्ये आहे. ज्यावेळी पर्यटक डोंगरावरून झीप लाईनने निघतात त्यावेळी आपण हवेत तरंगत असल्याचे पर्यटकांना वाटते. टेकडीवरून झीप लाईनच्या साहाय्याने निघालेले पर्यटक तलावातील सुंदर कारंजाचे पाणी अंगावर घेत तलाव पार करत थेट हुरडा पार्टीच्या ठिकाणी पोहोचतात. सायबनमध्ये सुरू करण्यात आलेल्या या झीप लाईनचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांसह शालेय सहलींचीही या ठिकाणी गर्दी होत आहे. अहमदनगर शहरातील सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या संकल्पनेतून पर्यटकांसाठी ही सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे.
झिपलाईन खूपच ॲडव्हेंचरस आणि खूपच एक्साइटमेंट फील्ड हे आहे, ॲक्टिव्हिटी आहे. आम्ही ही पूर्वी महाबळेश्वरमध्ये केली होती. तिथे ती खूप एक्सपेन्सिव्ह पण होती, खूप गर्दी पण होती. त्या मनाने इथे खूपच छान आहे. फाउंटनमधून जायला मिळतं आपल्याला, त्यामुळे खूप मजा येते.
ते खूप छान, पाण्यामधून असल्यामुळे एक मजा एक वेगळीच असते. खूप सुंदर वाटतं.
छान वाटलं खूप आणि अमेझिंग एक्सपिरियन्स होता. मी पहिल्यांदाच केला. छान वाटलं एकदम. अगोदर भीती होती पण आता नाही वाटली भीती.
नागरिकांनी सहपरिवारासह एकदा अवश्य साईबनला भेट द्यावी आणि सुट्टीचा मनमुराद आनंद घ्यावा असे आवाहन साईबन कृषी पर्यटन केंद्राचे संचालक डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी केले आहे.
ह्या वर्षी मग साहेबांनी नवीन स्वप्न काय पाहिलं की ले उडान. आता मुलांना, आपली जी तरुण पिढी आहे, ह्या मुलांना मोठी झेप घेण्याची, मोठी उडान करण्याचं स्वप्न आहे. मग हेच ले उडान जे आहे हे आम्ही झिपलाईन हे बऱ्याच ठिकाणी म्हणजे सैन्य दलामध्ये, युद्धामध्ये किंवा बऱ्याच ॲडव्हेंचर्समध्ये एका पर्वतावरनं दुसऱ्या पर्वतावर खाली खोल दरी असताना, नद्या असताना, पूल नसताना जाण्यासाठी केलेली ही जी व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेचा आम्ही या साईबनमध्ये म्हणजे ले उडान म्हणून एक झिपलाईन सुरू केली आणि ह्याचा 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्षापासून मुलांना हे नवीन दालन आता परत लोकांना आपल्याला अनुभवायला मिळेल. पण सगळ्या लोकांना, विशेषतः मुलांना, तरुणांना, तरुणींना, इव्हन वयस्कर लोकांनासुद्धा अतिशय सेफ असलेलं हे कृषी पर्यटनातलं जे मनोरंजन आहे, ह्या वर्षी नवीन परत स्वप्न साईबनचं ले उडान. आणि आपण ह्या साईबनच्या ह्या सफरीमध्ये आपणही ह्या उडानचा अनुभव घ्या आणि ह्या उडानमध्ये मला निश्चित खात्री आहे की जेव्हा तुम्ही एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाता तेव्हा त्या क्षणामध्ये तुमच्या मनामध्ये इतकी स्वप्न येतात आणि इतकं छान वाटतं, हा अनुभव चिरस्मरणीय ठरेल. एक मनामध्ये आपण थ्रिल जे म्हणतो की खूप छान काहीतरी एक अनुभूती मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं की सहकुटुंब तुम्ही ह्या नवीन ॲक्टिव्हिटीचा पूर्ण आनंद घेऊ शकाल.
प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.